शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या घडीची सर्वात ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. नेमकं कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीचा भाव मिळताना दिसत आहे, काय आहे सध्याची परिस्थिती, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नाशिक येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी अपडेट आहे, तर ती अपडेटसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा, कमेंटही करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, बातमी महत्त्वाची सांगत आहे. बाजार समित्यात 500 कोटींचे नुकसान, कांदा उत्पादक शेतकरी वाऱ्यावर, तोडगा निघेना, 16 दिवसापासून संप सुरू, जिल्ह्यातील 3 ठिकाणीच बाजार समित्यांचे काम सुरू. मित्रांनो, ही बातमी बघू, लगेच आजचे मार्केट सांगतो तुम्हाला. नाशिक येथे 17 दिवसापासून व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कामकाज ठप्प झाल्याने सुट्ट्यांचे दिवस वगळता 500 कोटीचे नुकसान झाल्याचे सहकार विभागातील सूत्रांनी सांगितले. व्यापाऱ्यांना नोटिसा देण्यात आल्या असून येत्या 2 दिवसात कामकाज पूर्ववत सुरू न झाल्यास गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सहकार निबंधक फयाज मुलानी यांनी दिली आहे. बाजार समित्यांनी व्यापाऱ्यांना नोटिसा पाहून परवाने रद्द करण्याचा इशारा दिला असताना देखील मंगळवारी चांदवड, लासलगाव, दिंडोरी बाजार समित्या वगळता इतर ठिकाणी व्यवहार ठप्पच होते. कांदा काढण्याचे काम वेगात सुरू झाले असताना व्यापारी, हमाल, मापाडी व बाजार समित्यात वादात शेतकरी मात्र नाहक भरकटला जात आहे. 6 शासकीय सुट्ट्या वगळता गेल्या 17 दिवसापासून लेव्हीच्या प्रश्नामुळे बाजार समित्याचे कामकाज ठप्प आहे. दिंडोरी बाजार समितीत सोमवारपासून पूर्ववत कांदा खरेदी सुरू करण्यात आल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मनमाडसह इतर बाजार समितीत अद्यापही तिढा सुटलेला नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. सध्या शेतकऱ्यांकडून उन्हाळा कांदा काढण्यास सुरुवात झाली असून शेतकरी रणरणत्या उन्हात कांदा काढण्याच्या कामात व्यस्त आहे. मात्र बाजार समित्या बंद असल्याने तो कांदा घेऊन येऊ शकत नाही, हे दुर्दैव आहे. परवाने नसताना बाहेर परस्पर खरेदी, बाजार समित्यांचे आदेशही धाब्यावर, कांदा व्यापाऱ्यांची चौकशी सुरूच, यावर सुरू आहे वाद. लेवीच्या वसुलीचा प्रश्न उभा राहिल्याने बाजार समित्या बंद आहेत. शेतकऱ्यांच्या पावतीमधून कपात केलेली माथाडी कामगाराचे 136 कोटी रुपये लेवी 2008 पासून व्यापाऱ्याकडे थकले आहे. मित्रांनो, वळूया आजच्या कांद्याच्या मार्केटकडे. रामटेक येथे आज उन्हाळी कांदा 4 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1600 पर्यंतचा दर मिळाला. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 13,100 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 पर्यंतचा दर मिळाला. पारनेर उन्हाळी कांदा 15,737 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 पर्यंतचा दर मिळाला. सांगली फळे भाजीपाला मार्केट लोकल कांदा 5,408 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700पर्यंतचा दर मिळाला. पुणे पिंपरी लोकल कांदा 14 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती बारामती लाल कांदा 900 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1350पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर भुसावळ लाल कांदा 43 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती खेड चाकण 4750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा 303 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1500पर्यंत जास्तीत जास्त दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती अकलूज 405 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर या ठिकाणी मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर 5258 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा दर मिळाला. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.